गेल्या दहा वर्षात जम्मू आणि काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्यांची मालिका थांबताना दिसत नाही आणि कालचा पहलगाम हल्ला तर खरोखरच अंगाचा थरका पुरवणार आहे पहलगाम येथे नक्की काय ये घडलं काश्मीरमधील पहलगाम पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण जिथे पर्यटक निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात पण मंगळवारी येथे दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार करत अठ्ठावीस निष्पास पर्यटकांचा बळी घेतला कित्येक जण जखमीही झालेत या हल्ल्यामुळे संपूर्ण भारत हादरला आहे हा केवळ एक हल्ला नाही तर देशाच्या सुरक्षेवरती थेट हल्ला आहे त्याला पाहूयात गेल्या दहा वर्षात काश्मीरमध्ये घडलेल्या सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्यांविषयी सोळा सप्टेंबर दोन हजार पंधरा उधमपूरमध्ये जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी जम्मू श्रीनगर राजमार्गावरती बीएसएफच्या पत्रावरती हल्ला केला यात दोन जवान शहीद झाले तर अकरा जवान जखमी झाले होते एका दहशतवाद्याला अटक करण्यात आली होती अठरा सप्टेंबर दोन हजार सोळा जम्मू पासून एकशे दोन किलोमीटर अंतरावरती उरी येथील लष्करी तळावरती चार दहशतवाद्यांनी हल्ला केला यात एकोणीस भारतीय जवान शहीद झाले हा हल्ला लष्कर तोयबाशी संबंधित असल्याचे मानले जाते यानंतर भारताने पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल कर स्ट्राईक करत शहीद जवानांचा बदला घेतला दहा जुलै दोन हजार सतरा अनंतनाग जिल्ह्यात अमरनाथ यात्रिकूंवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला ज्यात सात भाविक ठार आणि एकोणीस जण जखमी झाले हा हल्ला हिजबुल मुजाहिदीनशी संबंधित असल्याचा संशय आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पुलवामा येथे सीआरपीएफच्या ताफ्यावरती आत्मघातकी कार बॉम्ब हल्ला झाला ज्यात चाळीस जवान शहीद झाले होते जैश ए मोहम्मदने या हल्ल्याची जबाबदारी घेतली यानंतर भारताने बालाकोट येथे हवाई हल्ले केले ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पुन्हा हिंसाचार वाढवला माखनसिंग बिंदू एक प्रसिद्ध काश्मीर पंडित व्यापारी यांची श्रीनगर मध्ये हत्या करण्यात आली याशिवाय अनेक नागरिक आणि अने अल्पसंख्याकांवरती हल्ले झाले नऊ जून दोन हजार चोवीस रियासीमध्ये मध्ये दहशतवाद्यांनी शिवखोरी मंदिरातून परतणाऱ्या यात्रुकरूंच्या बसवर हल्ला केला यानंतर बस दरीत कोसळून नऊ लोकांचा जा मृत्यू झाला आणि तेहतीस जण जखमी झाले होते आठ जुलै दोन हजार चोवीस कठुआ येथे दहशतवाद्यांनी लष्कराच्या वाहनावरती ग्रेनेड आणि गोळीबार केला यात पाच सैनिक शहीद झाले होते सोळा जुलै दोन हजार चोवीस डोडाच्या देसा जंगलात दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली यामध्ये चार सैनिक आणि एक पोलीस कर्मचारी शहीद झाले होते विशेष म्हणजे दोन हजार वीस मध्ये सरकारने डोडाला दहशतवाद मुक्त घोषित केले होते वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधील एका बांधकाम स्थळावरती दहशतवाद्यांनी हल्ला केला यात स्थानिक नसलेल्या कामगारांना आणि एका स्थानिक डॉक्टरला लक्ष केले गेले यात एकूण सात जणांचा मृत्यू झाला होता बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस निष्पा नागरिकांचा बळी गेला आहे दहशतवादी हे केवळ बॉम्ब किंवा बंदुका वापरत नाही तर ते आपल्या समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतात अनेकदा अशा हल्ल्यानंतर आपण सोशल मीडियावरती कंडेम टेरर असा हॅशटॅग वापरतो पण तेवढ्यावर थांबू नका देशाच्या सुरक्षतेबाबत सरकारकडे उत्तर मागा आणि सजग नागरिक म्हणा